Welcome to my YouTube channel Kalyug Nature Pune owner Aniket.
स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. भाताचे रोपटे लावण्यापूर्वीची तयारी. बैलजोडी घरचा साज. या बैलजोडीसाठी व्हिडिओला एखादा लाईक करा. चिखल करून भाताचे रोपटे लावले जाते. सर्व दर्शकांना बेंदूर सणाच्या हार्दिक शुभेच्छा. बेंदूर सण हा शेतकरी राजाचा आवडता सण आहे. वर्षातील 12 महिने काम करणारी अशी ही बैलजोडी. हे आहेत कोदवडी गावातील कष्टाळू शेतकरी, त्यांचीच आहे ही बैलजोडी. हा बैलजोडीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला पाहायला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.